हरिः ॐ। सपेतो जन्तुपनयो सुम्ना देवपीयवा तस्य लोकाः सुतावता युभिरहोभिरक्तुभिर्रक्तं नमो ददातु नमस्मै सविता शरीरेभ्यः पृथिव्यां लोकमिच्छतु तस्मै दिव्यन्तां श्रेयाः वायुः पुनातु सविता पुनात्वग्निर्भ्राजसा सूर्यस्य वर्चसा विमुञ्चान्तां श्रियाः अश्वत्थेवो निखदनं पर्णेवो वसति कर्ता गोवाज इत्येला सतजत्सनवत पूरुकम्।
कुणीही जागा सोडू नका. मानवंदना होईल, शोकशस्त्र होईल.
सविता ते शरीराणि मातुरुपस्थ।
हवेत 3 वेळा फायर करून बंदुकीची सलामी दिली जाते. अखेरची मानवंदना.
शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने
गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात, माझी विनंती आहे.
पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
विश्वे देवा जगं प्रावन्तु नः शुभे त्वं जगि सदा.
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कुणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
शृणु गिरः रक्षातो कमतत्मना.
मागच्या बाजूला गेट
आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. बाहेर प्रचंड गर्दी आहे, खूप गर्दी आहे. हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा. सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे, पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका. पोलीस विभागाला
सहकार्य करूया. मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाहीये. आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
खर तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली असणार आहे. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा.
सर्वांनी स्वतः
स्वतःच्या मागच्या बाजूला मोठं गेट आहे, तिथून हळूहळू बाहेर पडूया. त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे, त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे की अफाट गर्दी आणि प्रचंड प्रेम म्हणजे आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात तिथूनच अंत्यदर्शन घेऊन पाठीमागच्या गेटने परत जायचं आहे. कुठलाही भावनात्मक करून कुठलाही इन्सिडेंट होणार नाही याची आपण नोंद घ्यावी. पोलीस बांधवांना विनंती आहे, आपण आपल्या जागा घ्याव्यात, जागा सोडू नये. सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी आपल्या जागा घ्याव्यात. लोकांना आवाहन करावं की ते या शिस्तीत आणि संयमाने या ठिकाणी.